नमस्कार, श्री स्वामी समर्थ. The joyful journey with Vandita मी तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आपल्या भारतामध्ये आता तयारी सुरू झाली आहे गणपती बाप्पाच्या आगमनाची, तशी अबुधाबीला पण तयारी सुरुवात झाली आहे बाप्पाच्या आगमनाची. तर तुम्हाला आता ना गणपती मी आता भेटता तिकडे आली आहे आणि तुम्हाला आता कळेलच गणपतीच्या इथे मूर्तीवरनं की इथे किती जणांनी गणपती बाप्पा येत असतील. आणि पूजेचं साहित्य पण भारतामध्ये असल्यामुळे खूप प्रश्न पडतो की कसं मिळत असेल, मिळत असेल का. तर तुम्हाला मी दाखवते की पूजेचं साहित्य पण इथे काय काय मिळतं ते. चला, हे बघा बाप्पाच्या किती छान छान मूर्ती आहेत, तुम्हाला बघूनच कळेल. मूर्तीची प्राइस दिली आहे इथे टू सिक्स्टी नाईनला दिरमला मूर्ती आहेत. हा मॉल असल्यामुळे इथे मूर्तीची प्राइस त्यांना लिहावी लागते. आणि हे पूर्ण गणपती आहे तिकडे बघू शकता, बाल गणेश. ही आहे दिरम वन एटी नाईनला. या वर्क केलेल्या मूर्ती आहेत. ह्या सर्व मूर्ती यांना बुक झालेल्या आहेत. बघा, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल किती जणांकडे इथे गणपती असतो ते. ही वन वन नाईनला आहे छोटी मूर्ती. सगळ्यावर प्राइस टॅग लावलेलेच आहेत. बघा किती मूर्ती आहेत. असं वाटतच नाही ना की हे अबुधाबीमध्ये आहे, असं वाटतं हे भारतातच आहे. दगडूशेठ हलवाईचं गणपती बाप्पाची तशी मूर्ती आहे. कोळी बाप्पा. हे बघा इथे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
हे सर्व मूर्ती आहेत ना मुंबईवरनं येतात. आणि आता हे सर्व आहे पूजेचं सामान. पूजेच्या सामानामध्ये चौरंगापासून डेकोरेशनचं सामान पण आहे, माळा. बघा तुम्हाला अंदाज येईलच आता काय काय इथे मिळतं ते. आणि माझ्या गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये ना आहे सगळं डिटेल्समध्ये की काय प्राईज वगैरे किती असतात वगैरे. तरी पण आता ह्याचं बघा, छोट्या छोट्या माळांची प्राईस टू पॉईंट फिफ्टी वगैरे आहे, म्हणजे आपल्या जवळजवळ फिफ्टी रुपीज वगैरे असं होतं, जास्त फिफ्टी सिक्स्टी रुपीज. पूजेचं सर्व साहित्य इथे मिळतं. हे बघा, खूप छान छान डिझाईनचे आपल्या देवाला लागतात ते कपडे आहेत. म्हणजे काय नाही असं नाही आहे. ज्यांना डाऊट असतील ना की बाबा इथे काय मिळतं का, त्यांना तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे सर्वांना कळेल की अबुधाबीमध्ये पण हे सर्व मिळतं. हे आपल्या छोट्या छोट्या मूर्ती लागणाऱ्या सर्व सगळ्या मूर्ती आहेत बघा. देवींपासून गाईची मूर्तीसुद्धा मिळते, शंकराची पिंड, हे सर्व आपलं आहे. समई, निरंजन, धुपाचं भांडं पण मिळतं. आणि इथे बाप्पाला लागणाऱ्या छान छान कंठ्या पण आहेत. आणि ही गोष्ट पण इथे मिळते. ह्या शेण्या आहेत, शेण्या त्या पण इथे मिळतात. म्हणजे कोणाला इथे पण कोणाला माहिती नसेल, कोणाला लागत असेल पूजेसाठी वगैरे, तर इथे मिळतात सफीरला. हे डेकोरेशनच्या माळा, हे बघा. ओव्हरऑल पूर्ण हे म्हणजे एवढं मोठं त्यांचं वरचा फ्लोअर पूर्ण पूजेसाठी आहे सर्व. आणि हे पूर्ण गणपतीचं, म्हणजे तुम्हाला अंदाज आता आलाच असेल. बाप्पाच्या छत्र्या पण आहेत इकडे. चला तर आता मी घरी आली आणि आता हे सर्व गणपती बाप्पा हो मिळतात अबुधाबीमध्ये सफीर मॉलला मुसाफामध्ये. जे अबुधाबीमध्ये राहत असतील त्यांच्यासाठी सांगते. आणि चला तर भारतामध्ये सर्वांना आता कळत असेल की अबुधाबीमध्ये पण गणपती बाप्पा मिळतात आणि छान छान मूर्ती आहेत, खूप ऑप्शन असतात, पूजेचं सर्व साहित्य मिळतं. तर व्हिडिओला सर्वांना शेअर करा, सर्वांना म्हणजे इकडची सुद्धा माहिती मिळेल की गणपती बाप्पा मिळतात आणि पूजेचं सर्व साहित्य सुद्धा मिळतं. आणि अशाच अबुधाबीच्या, दुबईच्या, युएईच्या व्हिडिओसाठी चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा आणि लाईक आणि कमेंट पण करत जा. श्री स्वामी समर्थ. Bye bye.